मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही जे पाहत आहात ते आहेत डिलिव्हरी बॉय. तुमच्या घरामध्ये जे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करता त्याची डिलिव्हरी करण्यासाठी हे मदत करत असतात. तुम्ही पाहू शकता, हे त्यांना आलेलं सर्व मटेरियल सॉर्ट आउट करत आहेत. वेगवेगळ्या दिशेनं जात असताना त्याचा जो अनुक्रम आहे तो सेट करत आहेत. त्याच्यानंतर ते सर्व व्यवस्थित पॅक केलेले आपल्या बॅगेमध्ये भरून ते तुमच्या घरापर्यंत आणून देत असतात. तुम्ही आपल्या घरामध्ये आरामशीर बसून ते पिकअप घ्यावं, त्यांना भेटावं यासाठी ही सर्व मंडळी काम करत असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.